नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाईक चालवण्यात जेवढे पुणेकर हुशार आहेत ना, तिथे कोणच तिथे एवढं हे नाही. मग कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांचा कोणी हात पकडू शकत नाही बाईक चालवण्यामध्ये. बघा, तुम्हाला बघायचं आहे ना हा व्हिडिओ, नक्की बघा. नक्की समजलं पुणेकराला की इथे पकडलं जाणार आहे. बोललो ना, इतकं डोकं कोणच लावू शकत नाही, फक्त पुणेकर. ना हेल्मेट चिंता, ना फाईनची चिंता, बस. साहेब निघाले भुरकन पुढे.